श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी कोणते पदार्थ चुकूनही खाऊ नयेत, तसेच आपण जो उपवास करतो तर तो सोडताना कोणत्या भाज्या आपल्याला खायच्या नाहीत आणि या भाज्या आपल्याला घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील 11वी तिथी ही एकादशी असते. विष्णूंची अतिशय प्रिय अशी ही एकादशी तिथी. प्रत्येक महिन्यामध्ये 2 याप्रमाणे वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात, परंतु या सर्वांमध्ये आषाढी एकादशी जी आहे तर ती अत्यंत खास आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी उपवास केला जातो. जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनामध्ये घालवणे हे या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. एकदा का वटपौर्णिमा झाली की आतुरतेने वाट पाहिली जाते ती म्हणजे आषाढी एकादशीची. या आषाढी एकादशीलाच महाएकादशी आणि देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते, कारण याच एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे शयन करतात, म्हणजे 4 महिन्यासाठी ते योगनिद्रेमध्ये जातात. वर्षभरातील या 24 एकादशींपैकी आषाढी एकादशी जी आहे तर हिचे जर व्रत आपण केले तर त्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. त्यामुळे तुम्ही जर आषाढी एकादशीचे व्रत करत असाल तर संपूर्ण एकादशीचे व्रत केल्याचे पुण्यसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. शास्त्रानुसार या दिवशी भगवंताचे चिंतन करावे. तसेच आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते. अनेक जण या चातुर्मासामध्ये काही नियम जे आहेत तर ते पाळत असतात. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीपासून कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या देवउठणी एकादशीपर्यंत हा चातुर्मास असतो. यावर्षी आषाढी एकादशी जी आहे तर ती 17 जुलैला आहे आणि देवउठणी एकादशी जी आहे तर ती 12 नोव्हेंबरला आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीची तिथी 16 जुलैला संध्याकाळी 8:33 सुरू होईल आणि 17 जुलैला रात्री 9:02 संपेल. त्यामुळे 17 जुलैलाच देवशयनी आषाढी एकादशी आहे आणि आपल्याला उपवास हा 17 जुलैलाच करायचा आहे. परंतु या दिवशी आपल्याला काही पदार्थ जे आहेत तर ते मात्र आपल्याला चुकूनही खायचे नाहीत. हे जर पदार्थ आपण खाल्ले तर आपल्याला एकादशीचे कोणतेही फळ मिळणार नाही, उलट आपल्याला त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर तेच भोगावे लागतील. तर कोणते पदार्थ आहेत बघा. जर तुम्ही उपवास करत असाल तर तुम्ही उपवासाचे पदार्थ खा, परंतु तुम्ही जर हे व्रत करत नसाल, उपवास करत नसाल तर मात्र आपल्याला काही अन्नपदार्थ हे वर्ज्य करायचे आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आहे तो म्हणजे तांदूळ. तांदूळ हा तामसिक पदार्थामध्ये येतो.
या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करणे हे वर्ज्य मानले आहे. त्यामुळे आपल्याला भातसुद्धा खायचा नाही. तांदळापासून बनलेले जे पदार्थ आहेत तर ते खाऊ नयेत. आता ज्यांचा उपवास आहे तर त्यांना काही प्रॉब्लेम नाही, परंतु ज्यांना उपवास करणे शक्य नाही तर त्यांनी मात्र या दिवशी भात खाऊ नये. कारण यामागे सुद्धा एक कथा आहे. महर्षी मेधांनी माता भगवतीचा कोप टाळण्यासाठी स्वतःच्या शरीराचा त्याग केला होता आणि त्यांचे अवयव पृथ्वीमध्ये मिसळले गेले. ज्या ज्या ठिकाणी त्यांचे अवयव मिसळले गेले त्या त्या ठिकाणी तांदळाची उत्पत्ती झाली. त्यामुळे तांदूळ हे धान्य नसून सजीव मानले जाते आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी तांदूळ आणि तांदळाचे पदार्थ खाणे हे आपल्याला आवर्जून टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण आपल्याला या दिवशी खायचा नाही. कांदा लसूण हा सुद्धा तामसिक अन्नपदार्थ मानला जातो. तसेच मसालेदार तळलेले पदार्थ सुद्धा आषाढी एकादशीच्या दिवशी खाणे आपल्याला टाळायचे आहे. यानंतर घेवडा जे आहे तर ते सुद्धा खायचं नाही. घेवडा हे सुद्धा तामसिक अन्न मानले जाते. जर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी घेवडा खाल्ला तर आपले जे संतान आहे, आपली जी मुले आहेत तर त्यांना त्रास होतो, त्यांच्या प्रगतीमध्ये बाधा येतात आणि म्हणूनच आपल्याला घेवडासुद्धा या दिवशी खायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे बार्ली. बार्लीसुद्धा आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी खायची नाही. त्यानंतर आहे ते म्हणजे वांगी. तुम्ही जर आषाढी एकादशीच्या दिवशी वांग्याची भाजी खाल्ली तर याचे वाईट परिणाम होतात, म्हणून वांगं खाणंसुद्धा टाळायचं आहे. याप्रमाणेच या दिवशी मसूर डाळ खाऊ नये. तसेच मोहरीचे तेल जे आहे तर ते सुद्धा आपल्याला स्वयंपाकामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी वापरायचे नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी साधे मीठ आपल्याला वापरायचे नाही, त्याऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काहीही झालं तरी या दिवशी मांसाहार, मद्यपान या गोष्टी ज्या आहेत तर त्या वर्ज्य करायच्या आहेत. मांसाहाराला आपल्याला स्पर्शही करायचा नाही. आपल्या मनामध्ये सुद्धा असा विचार येता कामा नये की आपण या दिवशी मांसाहार करावा. मग यामध्ये अंडी असेल, मच्छी असेल, मांस असेल, चिकन, मटन, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायच्या आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी रेडीमेड ज्यूस, कोल्ड्रिंक्स तर याचे सेवनसुद्धा करू नये. तसेच या दिवशी साधे मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर आपल्याला करायचा आहे. बाहेरून जर कोणी काही दिले, खास करून आपल्या शत्रूकडून जर काही पदार्थ दिले गेले तर हे आपल्याला खायचे नाहीत. या दिवशी आपण प्रसाद घेऊ शकतो, तो खाऊ शकतो, परंतु लक्षात घ्या, परान्न असेल किंवा बाहेरचे जेवण, हॉटेलचे जेवण, बाहेर गाड्यावरती काहीतरी खाणे, तर या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच या दिवशी पान जे आहे तर ते सुद्धा खायचं नाही. बऱ्याच जणांना पान खाण्याची सवय असते, परंतु आषाढी एकादशीच्या दिवशी पानसुद्धा खाऊ नये. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण या दिवशी जर खाल्ल्या तर याचे दुष्परिणाम मात्र आपल्याला भोगावे लागतात आणि मग आपणच म्हणतो की मी एवढं देवदेव करतो तरीसुद्धा मला हे भोग का भोगावे लागत आहेत.